मी डॉक्टर पद्मजा जाधव, मी कन्सल्टंट ऑब्स्टेटिशियन आहे आणि हाय रिस्क प्रेग्नन्सी हा माझा इंटरेस्टचा विषय आहे. स्तनपान करणाऱ्या स्त्रियांच्या आहाराबद्दल बऱ्यापैकी बोललं जातं, पण आपण भारतात जेव्हा बघतो ना, तर जी व्यक्ती बाळाला दूध देणारी आहे तर तिच्यासाठीचा आहार खूप वेगळ्या पद्धतीने ठरवला जातो, केला जातो. पण यात मला एक चांगला पॉईंट जो दिसला ना, जी व्यक्ती स्तनपान करते तिला गरम अन्न दिलं जातं, म्हणजे ताजं ताजं केलेलं, केलं की तिनं लगेच खावं. आणखीन एक आपल्या आज्या सांगतात की इथे पाणी पण तुम्ही चावून प्या. याचा अर्थ काय, जे काही तुमच्या तोंडात येईल त्याचं पूर्णपणे पोषण होण्यासाठीची प्रक्रिया आपल्या ज्या तोंडातून सुरुवात होते तर तिथून ती ऑप्टिमम पद्धतीने वापरली गेली पाहिजे. आलेला प्रत्येक घास तुम्ही साधारण तीस बत्तीस वेळा चावला तर त्याचं होणारं पोषण उत्तम आहे. ब्रेस्ट मिल्क हा शेवटी इसेन्स आहे. आई जे काही खाते त्या खाणाऱ्या अन्नातून मिळणारं सगळं पोषण तुमच्या ब्रेस्टच्या डक्ट्समधून बाळापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे diet म्हणालात तर तो उत्तम असावा, तो सकस असावा, तो सकाळ संध्याकाळ केलेला ताजा असावा, मधली खाणी जी आहे ती न्यूट्रिशियस असावी, म्हणजे पोषण मूल्य देणारी असावीत. आपल्याकडे डिंकाचे लाडू आहेत, आपल्याकडे खिरी आहेत. फूड खूप काय वेगळं इन्क्लूड करावं असं म्हटलं तर काही गोष्टी अनुभवानी समजल्यात की खसखस जर असेल तुमच्या खाण्यामध्ये, मेथीचे दाणे असतील तुमच्या खाण्यामध्ये, तर दुधाचं येणारं प्रमाण, ज्वारीच्या कण्या, बाजरीच्या कण्या, हे हे ज्या ज्या लोकेशनमध्ये तुम्ही राहता, जे जे तुमच्याकडे अन्न अवेलेबल आहे त्या पद्धतीने तुम्ही इन्क्लूड करू शकता. आईचं जर हायड्रेशन उत्तम असेल, तिच्या शरीरातली पाण्याची पातळी जर उत्तम प्रकारे मेंटेन केली गेली असेल तर अशांना दुधाचं प्रमाण चांगलं येतं. रूम उबदार असावी की जिथे खूप थंडी किंवा खूप गरमी नाही आहे तर येणारं दुधाचं प्रमाण उत्तम आहे. म्हणजे केवळ खाणं नाही तर तुमची राहण्याची पद्धत. दुसरं जे आहे तुमचं भावना, खूप स्ट्रेसफुल जर लाईफस्टाईल असेल किंवा इतर काही विचारांमध्ये, इतर ताणांमध्ये जर आई असेल तर त्याचा पण परिणाम होतो. सो कमीत कमी ताण, उत्तम आहार आणि तुमची ज्या रूममध्ये तुम्ही breastfeed करणार आहात ती रूम उबदार असणं, या तीन गोष्टींची काळजी घेतली तरी I think चांगल्या पद्धतीचं दूध तुम्ही बाळाला देऊ शकाल. आम्ही खाणं काय अवॉइड करू किंवा हे काही खाल्लं नाही तर काय खाल्लं तर चालणार नाही, आम्ही बाळाला दूध देतो. आपल्याकडे सांगितलं जातं की जड पदार्थ खाऊ नको, वातूळ पदार्थ खाऊ नको, डाळी खाऊ नको, बाळाला त्रास होऊ शकतो. एका अगदीच या गोष्टी खारीज नाही करता येणार आपल्याला, पण जे माझ्या प्रॅक्टिसमध्ये मला दिसलं तर बऱ्यापैकी जे तिखट आणि स्पायसी पदार्थ असतील, हिरव्या मिरच्या वगैरे वाटलेल्या किंवा जे पचायला जड पदार्थ आहेत, हरभऱ्याची डाळ, छोले, तर अशा नंतर पुढच्या एक बारा चोवीस तासात बाळांना काही त्रास झाल्याची शक्यता दिसलेली आहे. पण ह्याला काही प्रूवन असं सायंटिफिक रिझन नाही. त्यामुळे जर मला सांगायची वेळ आली तर मी असं सांगते की शक्यतो तुम्ही स्पायसी आणि हिरव्या मिरच्या अवॉइड करा. बाकी ताजं साधं अन्न जे तुम्हाला रोजच्या आहारामध्ये माहिती आहे. म्हणजे मी पूर्वी कधीच ह्या गोष्टी खात नव्हते आणि अचानक मला खायला लागत आहेत असं न करता जे आपल्या रुटीन खाण्यातलं आहे लहानपणापासूनचं ते ताजं अन्न घेतलं तरी बास होणार आहे याच्यात. त्यामुळे अवॉइड करण्यासारखं असं काही नाही. मॉडर्न मेडिसिनमध्ये तर सगळंच चालणार आहे, तुम्ही सगळं खाऊ शकता, असं काही अवॉइड करा हे करा असं काही नसणार आहे. कारण येणारी दुधाची प्रक्रिया ही तुमच्या अन्नावर जरी अवलंबून असली तरी तुम्ही जे अन्न खाता ते डायरेक्ट दुधात येत नाही, त्याचा फक्त थोडासा इसेन्स येतो. सो अवॉइड करण्यासारखं असं काही नसतं.